मुंबईतील ranichi baug किंवा वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. राणीच्या बागेत विविध प्रकारचे प्राणी आणि वनस्पती आहेत. हे उद्यान मुंबईतील भायखळा येथे आहे. इतिहास. राणीच्या बागेची स्थापना अठराशे एकसष्ट मध्ये झाली. त्यावेळी या बागेला व्हिक्टोरिया गार्डन म्हणून ओळखले जात होते. या बागेला राणी व्हिक्टोरिया यांचे नाव देण्यात आले होते. एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये राणीच्या बागेचे नाव बदलून वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान असे ठेवण्यात आले. प्राणी आणि वनस्पती. राणीच्या बागेत विविध प्रकारचे प्राणी आहेत, ज्यात वाघ, सिंह, हत्ती, अस्वल, हरिण आणि माकडे यांचा समावेश आहे. या उद्यानात विविध प्रकारचे पक्षी आणि सरपटणारे प्राणी देखील आहेत. राणीच्या बागेत विविध प्रकारची झाडे आणि फुले आहेत. पर्यटन. ranichi baug मुंबईतील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी लाखो पर्यटक या बागेला भेट देतात. ranichi baug कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी आणि मजा करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. राणीच्या बागेत काय पाहाल? हत्ती, वाघ, सिंह, हरिण, माकडे, विविध प्रकारचे पक्षी, विविध प्रकारची झाडे आणि फुले. राणीच्या बागेला भेट देण्याची उत्तम वेळ. राणीच्या बागेला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे ऑक्टोबर ते मार्च दरम्यान. या काळात हवामान थंड आणि सुखद असते. तिकीट प्रौढांसाठी पन्नास रुपये, मुलांसाठी पंचवीस रुपये, परदेशी पर्यटकांसाठी तीनशे रुपये.
त्याचबरोबर फॅमिली तिकीट हे मित्रांनो शंभर रुपये आहे. यामध्ये नवरा बायको व दोन मुले जाऊ शकतात.
जवळचे railway station Byculla railway station, पश्चिम रेल्वे. जवळचे बस स्थानक भायखळा बस स्थानक. जवळचे विमानतळ छत्रपती शिवाजी महाराज.
गार्डन
मग सिंह बघायचं होता.
नाही तर त्याला काय बघशील. चला आता पुढे.
आपण आलेलो इथं.
इथे वाघ असेल, इथे हत्ती इथेच कुठे होतो ना एक.
बाबा,
हत्ती तर तिकडे असेल.
बाबा.
हा हा इकडे वाघच आहे इकडे. काय माहिती दिस नाही. वाघ असता तर ओरडले असतील भरपूर. नाही नाही असेच वाघ असतं तर ओरडतात मोठे मोठे नाही जास्त. सेल्फी पॉईंटच्या बाजूला असणारे प्राणी हे अस्वल आहे. चला तर मित्रांनो, आपण पहिलं अस्वल पाहून घेऊया. कुठे काय आहे ना, आलाय नाही अजून, आत गेलाय. ए दादू इकडे माकड आहे.
पाण्यात आंघोळ करतोय.
पाण्यात आंघोळी करतोय बघ.
ओ ए बावड्या,
हा
ओय, तो बघ काळा काळा तो दिसतोय.
हा तो बघ, तो बघ. हा हा इथे वाघच आहे. वाघ आहे वाटतं, फोटो काढतात ना, वाघ आहे इथे. नाही खरं वाला.
नाही बाबा.
तो तो बघ हाय वाघ इथे, वाघ आहे बघ. तो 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 बघ गेला. शिवाय शिवाय इकडे बघ, थांब. गेला तिकडे, तो पुढे गेला तिकडे,
अरे ये बाबा.
तो बघ गेला झाडाच्या तिकडे बघ, तो बसला बघ. इथनं शिर, इथनं मध्ये शिर इकडे आहे. तो तो आला दुसरा पण आला, तो दुसरा पण आला बघ, दुसरा आला बघ, तो आला दुसरा आला बघ.
आला आला.
दुसरा आला, दुसरा आला.
फोटो काढला ना.
एक कुठे गेला? पाण्यात गेलाय का तो?
हा इकडे आलाय पाण्यात.
ये म्हणा बाहेर.
टाटीला हाटीला
तो बाहेर हा जम्प करेल हा. मार, उडी मार.
शिव उतर तो खालून ते
शिवा उडी मारेल बघ आता तो. आला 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 शिवा उडी.
राहू बा, राहू दे.
अरे ना,
यश आला बघ आता, येल बघ इकडे, येल बघ,
ये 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 ये.
वाघ आहे ना.
हम्म.
तिथं उभा राहा, सरळ राहा उभा.
ते बघ तो बाबू बघ किती
तो त्या झाडावर
आला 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 आला.
तो बघ शिवा, तो बघ इकडे बघ, इकडे बघ.
हे बघ इकडे मोठा आहे बघ. हा बघ,
छोटा वाला बघ.
तो बघ कसा करतोय त्याला. त्याचं लक्ष नाही ना आपल्याकडे.
बघत पण ना आपले पण.
हा रे.
गेला तो तिकडे गेला कोपऱ्यात. हा इकडनं गेला.
चल आता हत्तीला बघायला.
हा तो बसला. चला हत्तीला बघायला.
चल
मित्रांनो, आता आपण वाघ पाहिलाय. आता थोड्याच वेळात आपण पानगे पानगेंडा सॉरी पानघोडा पाहणार आहोत.
ए इकडे चल. त्या शिवाला लपवते बघ कशी.
शिवा
penguin penguin.
हा थांब आधी.
आता आमच्या इकडून बघून या, मग ज्यूस घेऊया चल.
तो बघ तो बघ
चला चला चला. ती मांजर
तो बघ आला बघ, बाहेर आला बघ.
तो बा आला. ती मांजर राहून दे, मांजर रोज बघतो आपण, ते गेंडा बघतो.
हिप्पो आहे. थांब, मम्मी करतो.
शेपूट बघ एवढी छोटी आहे त्याची ना.
जर का मित्रांनो तुम्ही जर राणीच्या बागेत येत असाल ना तर आपल्या व्हिडिओच्या शेवटी आपण स्कॅनर दिलेले आहे, त्या स्कॅनर तुम्ही स्कॅन करून ऑनलाईन तिकीट काढू शकता.
बसला.
व जर का तुम्ही फॅमिली येत असाल तर फॅमिली तिकीट काढून ही येऊ शकता, त्याच्यातून तुम्हाला खूप फायद्याचं होईल.
मामा गेंडा चला, गेंडा मामा आहे तो, या.
हा इकडे.
बघितलं वाटून एक आहे ना, कावलं बसले त्याच्यावर.
तो त्याच्यावर बसून पाणी पितोय.
आणि जर गेंडा उठला तर?
कसं त्याला उठ.
बाबा ओ बाबा, गेंड्यावरची हिप्पू असतो ना, हिप्पू गिरीफ दोन दोन गेंडा.
हा हा चल राहू दे चल.
आपण बघितले ना मम्मी, आता चल.
हा निघणार नाही पाण्यात ना लवकर.
का
चांगला झोप.
तो इथे दोन आहे तो.
कुठे?
दोन आहेत सांगितलेले, दोन आहेत.
हा हा
अम्मे दीदी ए हम्म, बघ, मी बघितले दोन दोन आता इथं.
कुठे गेला माकड? तो तिथं बसलाय बघ वरती.
थोड्याच वेळात मित्रांनो आता आपण माकड पाहणार आहोत, ते पण तीन चार जातीचे वेगवेगळे असे माकड पाहायला मिळणार आहे.
त्या पुढे पण असेल.
चला तर तेही पाहून घेऊया.
हा बसलाय तिथे ना. हा ना, हा बघ एक
बाबा ए पडशील का? ए पडशील.
तो नाही पडत.
तो बघा बाहेर येतो.
हा बघ आला बघ आला बघ.
वाय
छोटे से बच्चे होकर.
हे कोणत्या
हाय.
शिवा, हरण बघ, हरण बघ, सांबर आहे. कुठे आहे ते दिसत नाही. ते बघ तिकडे बसलेत बघ, ते बघ तिकडे बसलेत कोपऱ्यात. हा ते बघ त्या कोपऱ्यात तिकडे बसलेत. अरे इथं उभा कर, इथं तिकडनं दिसतायत काय काय माहिती.
बाजू सांगू
ते बघ तिथे काय माहिती.
कुठून नाही दिसणार आहे. त्या बघूया.
मम्मीच कुठे? अरे बोल, मम्मीच कुठे?
ते बसले.
पाय सोडून बस ना. अरे अरे ह्याला साईडला कर, म्हणजे मी पडल आता. देखो छोटा वाला
झांजू खाली हो ना, वरती कशा जाते शेवटी.
छोटी डिअर, मोठी डिअर, कसे शिंग आहेत.
पेंग्विन
पेंग्विन किती आहे बाबा टोटल?
थांब. हा सर्व पक्षी आहे इकडे आता. मग असे बघितलीस नाही तिकडनं तर आलो.
जर का मित्र तुम्ही राणीच्या बागेत येत असाल ना तर तुम्ही शक्यतो लवकरच या, कारण साडेपाच वाजता ते पाच वाजताच बंद करण्याची वेळ होते. त्याच्यानंतर आपल्याला सर्व काही प्राणी पाहायला मिळत नाही आणि लहान मुलांचे जे ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या स्पोर्टच्या खेळण्याच्या त्या पूर्ण त्यांना खेळायला खेळायला मिळत नाही.
पेंग्विन हा चल
तर मित्रांनो आता आपण आहे ना पेंग्विन पाहणार आहोत.
जा, हात धुवून ये शिवा.
चला तर पुढे कंटिन्यू पहा.
त्याच्या आतमध्ये बसायचं त्याच्या त्यांच्या
इकडे बघ, इकडे बघ, बघ.
आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो आता मस्त अशी खाण्यापिण्याची सर्व काही सोय करून ठेवलेली आहे.
तो बघ काय करते.
हे आता आपण पॉपकॉर्न्स घेतोय, पण त्याच्यानंतर आतमध्ये गेलात ना तर तुम्हाला चहा जे काही नाश्ता पाहिजे असेल ते पूर्ण काही मिळणार आहे.
पुरी भाजी आहे सर्व जम्बो थाली. बघ चायचा आहे कुठे स्टॉल, कुठे चायचा बघ रेट काय आहे कुठे, ते बघ तिकडे दिले वाटतं. शिवा
बाबा नाही बरोबर.
हा होईल आता काय.
बाबा स्वामी.
झांजोनीने आणि शिवाने लहान मुलांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या पाहिल्या, म्हणजेच घसरगुंडी जे खेळण्यासाठी सर्व काही त्यांना आहे ते पाहिल्यानंतर ते दोघं असे पळत सुटले, ते आम्ही पाठी राहिलो ते दोघं पुढेच गेले ते एकदम. चला तर पुढे बघा कसे मस्त एकदम एन्जॉय केलं आहे त्याने.
इकडे शिवा, इथे इथे याला काढ, इथे काढायचं सांग चप्पल. हा शिवा इकडे.
जांजू जांजू शिवा कुठे आहे? अडकला. तू त्याला घेऊन यायचं ना, ही पुढे येते येडे, त्याला पुढे घ्यायचं नंतर ना पाठ. हा बघ, याच्या डोळ्यात गेले असतील बघा. ए शिवा तिकडनं जा. हा चालेल. ऐ, ऐ. शिवा याच्याला याला पकड असा, याला पकड असा, इथं पकड, एक वरती टाक. तो झोपून येत नाही ना, बसून येत, ते चिपकतो तो. ए तिकडे लागेल. शिवा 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 थांब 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 थांब. हा चल, हा चल, इथे चढ शिवा. नको थांब, येऊ दे त्याला इथूनच. ये शिवा इथं चढ चढ. शिवा झोप एकदम असा झोप. हा झोप. अरे थांब थांब थांब, जा पटकन जा. उसको सोने के लिए बोलतो पीछे तो आएगा नीचे.
शिवा झोपून ये. हा बा आता बघ कसा आला, एकदम खाली आला बघ. शिवा तिकडे जा, शिवा तिकडे तिकडे इकडे. ए जांजू इकडे थांब. ए याच्यावर ये जांजू. होय होय होय, त्याचा हात पकड त्याचा. शिवा हात सोड वरती, हात सोड. हा चल. त्या तुला बोललो ना तिथे बस, ऐकलंच नाही. हे जोरात नको मारू त्याला. जांजू अरे हम्म तू ये ना ग. शिवा येईल बघ. ए शिवा पाटी, त्याला पाठी बसवायचं ना, तू पण बसशील याच्यावर. सोड तू सोड. हा बा हा बा इकडे आला बा, हा बा हा बा कशावाला
हात लाव त्याला.
कशाला? ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ आलं ते बघ.
त्याला काय होते काही कळत नाही, काय होते कळत नाही.
मारतेस कशाला? शिवा चल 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 शिवा चल लवकर चल. थोड्याच वेळात मित्रांनो आता आपण आहे ना मगर पाहणार आहोत. चला तर पुढे कंटिन्यू पाहूया. शिवा इकडे हे बघ हे बघ हे बघ हे बघ इकडे शिवा.
असले हो हे अ हे सर्व खाल्लं बघायला होतं.
हा हा मध्ये खालूनच आहे काय?
मगरमच्छ, मगरमच्छ.
ती बघ कसली आहे, ती हालत नाही आहे.
बाबा मगरमच्छ.
हा
एकच आहे काय?
हम्म.
तिकडे पुढे आहे की ना?
ती असली आहे पण
नाही, ती पुढे पण आहे तिकडे बघ.
हा?
क्या उधर भी नहीं हिल रहा है, वो भी नहीं हिल रहा है.
ते तसंच असतं, ते लवकर ऍक्शन लवकर नाही घेत, ते तसंच राहतं.
आपल्याला मित्रांनो बागेत राणीच्या बागेत येण्यासाठी उशीर झाल्यामुळे आपल्या सर्व काही प्राणी पाहता नाही आले. जे काय पाहता आले त्याच्यामध्ये एन्जॉय केलं आहे आणि लहान मुलांच्या जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याही तिथे खेळलेत. त्याच्यामुळे पूर्ण प्राणी न पाहता आपल्याला आता बाहेर निघावं लागतं आहे, कारण राणीच्या बागेचा टायमिंग हा ऑफ झालेला आहे, म्हणजे संपलेला आहे.
ए शिवा इकडे चल, चल तिकडे.
त्याच्यामुळे सर्व आता माणसं बाहेर निघत आहेत.
चल चल चल, थोडासा मेले ना तुझे फोटो. एक मिनिट, झालं झालं. हा.